जिथे महामार्ग जातो तिथे खऱ्या अर्थानं उद्योग जात असतो, तिथे रोजगार निर्मिती होत असते. आणि शिवाजी पाटलांनी या ठिकाणी शक्तीपीठ मार्गाच्या समर्थनार्थ मोर्चाच काढला आणि त्यांच्या म्हणण्याखातर आम्ही दुसरीकडे असलेला शक्तीपीठ महामार्ग चंदगडकडे वळवला. एक अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं. खरं म्हणजे खूप कमी लोकांना रस्त्याचं महत्व कळतं. रस्ता, एखादा महामार्ग हा एखाद्या इलाक्याचं भाग्य बदलून टाकतो. जिथे महामार्ग जातो तिथे खऱ्या अर्थानं उद्योग जात असतो, तिथे रोजगार निर्मिती होत असते. आणि शिवाजी पाटलांनी या ठिकाणी शक्तीपीठ मार्गाच्या समर्थनार्थ मोर्चाच काढला आणि त्यांच्या म्हणण्याखातर आम्ही दुसरीकडे असलेला शक्तीपीठ महामार्ग चंदगडकडे वळवला. आणि आता चंदगडवाले गोव्यापर्यंत काही मिनिटातच पोहोचणार आहेत. असा महामार्ग, नव्वद हजार कोटी रुपयाचा महामार्ग आपण या ठिकाणी तयार करतोय. पण नुसता महामार्ग तयार करून थांबणार नाही, या महामार्गाच्या लगत लॉजिस्टिक पार्क तयार करणार, तिथे एम I D C तयार करणार आणि त्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या सोयी आपल्याला करायच्या आहेत. आणि एवढंच नाही तर शिवाजी पाटलांनी सातत्याने आमच्या डोक्यावर प्रहार करून करून आमच्या डोक्यात हे बिंबवलं की महाराष्ट्रामध्ये तुम्ही सातत्याने त्या ठिकाणी महाबळेश्वर आणि माथेरानबद्दल बोलता, पण त्याही पेक्षा चांगलं आमचं चंदगड आहे, त्यामुळे याचा आराखडा तुम्ही तयार करा. आता चंदगडला या ठिकाणी एक या संपूर्ण पर्यटनाचं हब म्हणून तयार करण्याकरता आपण एक आराखडा तयार करतो आहोत आणि त्यातनं पर्यटनाच्या मोठ्या सोयी या ठिकाणी करू. पण पर्यटनाच्या नकाशावर हे कधी येईल? ज्या दिवशी शक्तीपीठ महामार्ग बनेल त्या दिवशी चंदगडला कोणीच थांबवू शकणार नाही. आणि म्हणून मोठ्या माध्यमातनं या ठिकाणी आज वेगवेगळ्या प्रकारची कामं आपण केली. आज आपण बघा, पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, सांडपाण्याच्या योजना असो, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असो, आता आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. पूर्वीच्या काळामध्ये कचरा पडून राहायचा, आता आपण योजना आणली, कचरा उचलला जातो आणि आपण कचरा उचलून त्याच्यावर प्रक्रिया करतो. आता कचऱ्यापासनं कोळशासारखे पेलेट तयार करतो, कचऱ्यापासनं खत तयार करतो, कचऱ्यापासनं विद्युत निर्मिती करतो, कचऱ्यापासनं गॅसची निर्मिती करतो.
त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्या या तीनही नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कचऱ्यावर पूर्ण त्या ठिकाणी क्षमतेनं प्रक्रिया करून या तीनही नगरपालिकेच्या क्षेत्रांना पूर्णपणे प्रदूषण मुक्त करण्याकरता या ठिकाणी आपण पुढाकार घ्यावा आणि आम्ही त्याकरता आवश्यक तो सगळा निधी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. खरं म्हणजे या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की वेगवेगळ्या मागण्या आमच्या समोर शिवाजी पाटील यांनी केल्या. शिवाजी पाटील, तुमच्याकरता हा देवेंद्र फडणवीस एक कोरा बेरर चेक आहे, लक्षात ठेवा. तुम्ही आमदार नव्हते तर तुम्हाला एकशे चार कोटी रुपये दिले, तर आता आमदार झाल्यानंतर तुम्ही चिंता करू नका, एक एक मागणी तुमची या ठिकाणी पूर्ण केल्याशिवाय मी थांबणार नाही. विशेषतः तुम्ही आमच्या बहिणींकरता मागणी केलेली आहे. आज बघा, ज्यावेळी आपल्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेचा निकाल आला आणि एक अतिशय भव्य अशा प्रकारची मेजॉरिटी आपल्याला मिळाली. ही मेजॉरिटी मिळाल्यानंतर आपलं सरकार स्थापन झालं आणि काही लोक बोलायला लागले, हे भाजप महायुतीवाले आता यांना इतक्या मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी मिळाली, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण शिवाजीराव, आता केवळ लाडक्या बहिणी करून चालणार नाही, तुमच्यावर आणि आपल्या या तीनही उमेदवारांवर या ठिकाणी सुनील कानेकरजी, अशोकजी आणि गंगाधरजी, तुमच्या तिघांवर जबाबदारी टाकून जातो. तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे, पण निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी तुम्ही लखपती दिदी केलं पाहिजे. लखपती दिदीचा कार्यक्रम आता या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या दीड वर्षामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी ऑलरेडी लखपती दिदी झाल्या आहेत. हे वर्ष संपता संपता म्हणजे पुढचं वर्ष संपता संपता एक कोटी लाडक्या बहिणी या लखपती दिदी होणार आहेत. आणि आपल्याला हा सिलसिला चालूच ठेवायचा आहे. लखपती दिदी म्हणजे माझी जी बहीण वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवेल तिलाच लखपती दिदी आम्ही म्हणू. अशा प्रकारच्या लखपती दिदी चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज मध्ये आपल्याला तयार करायच्या आहेत. बंधू भगिनींनो, आज खरं म्हणजे मी हे सांगण्याकरता आलो आहे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं एकशे चौऱ्याऐंशी खेड्याचा देव खळकनाथ असणाऱ्या चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीत या ठिकाणी आपल्याला आपल्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आपण बघा, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, आम्ही आश्वासन पूर्ण करणारे लोक आहोत. आमच्या शिवाजी पाटलांनी काही गावांचा मुद्दा मांडलाय. क्लास टूच्या जमिनी आहेत, त्या ठिकाणी त्यांना त्याची मालकी मिळत नाही. शिवाजीराव, या विधानसभेच्या सत्रामध्येच मी या गावांची बैठक लावून त्यांचा प्रश्न सोडवून देईन आणि त्यांनाही त्या ठिकाणी कशा पद्धतीनं एक प्रकारे त्यांच्या जमिनीचा हक्क मिळाला पाहिजे हा प्रयत्न आपण या निमित्ताने करू. बंधू भगिनींनो, आज आपल्याला एक मोठं परिवर्तन करायचं आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं या सगळ्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांचं जीवनमान हे उंच करायचं आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक सकारात्मक परिवर्तन करायचं आहे आणि त्याकरता आवश्यकता कशाची आहे तुम्ही विचार करा. मोदीजी लाखो कोटी रुपये देत आहेत, महाराष्ट्राला हजारो कोटी रुपये मिळत आहेत. ते हजारो कोटी रुपये आम्ही देखील प्रत्येक नगरपालिकेला पाठवणार आहोत. पण त्या नगरपालिकेमध्ये आपल्या विचाराचा जर त्या ठिकाणी नगराध्यक्ष असला तर तो योग्य पद्धतीनं काम करेल आणि तो जर नसला तर त्या ठिकाणी त्या पैशाचं काय होईल हे सांगता येत नाही. त्यांनी जागच्या जागी पैसे मुरवले तर आम्ही कितीही पैसा तुम्हाला पाठवला तरी देखील या ठिकाणी तुमच्या जीवनात परिवर्तन होणार नाही. पण